हाय नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आणखीन आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आलेली आहे इथं दुर्गा दुर्गाडी किल्ल्यावरती आईच्या दर्शनाला. तर आजचा व्हिडिओ हा संपूर्ण भजनासाठी आहे. ज्यांना कल्याणमध्ये आहेत भजन वगैरे करायचं आहे तर त्याच्यासाठी मी इथं कॉन्टॅक्ट नंबर इथं स्क्रीनवरती लावून देईल. तर ज्यांना भजनं करायचे आहेत तर ते कॉन्टॅक्ट करू शकतात. तर खूप छान आणि मनाला प्रसन्न करणारे असे जे भजनं आहेत आई देवीचे नवरात्रामध्ये किंवा कुठल्याही समारंभाच्या वेळेस तुम्ही करू शकता. ती भजनं तुम्हाला आज इथं देवी आईचे मी इथं व्हिडिओच्या माध्यमातून ऐकवणार आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा.
हिरवं पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, सोन्याच्या साखळीने गुंफिलेल्या माळा. भूताला घडविला भक्त सोनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. मुखामध्ये झुमके अन ओठांना गलाली, मुखामध्ये तांबूल काजळ नयनी, मुखामध्ये तांबूल काजळ नयनी, भांगी तुझ्या शोभते ग बोल नक्षीदार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. रेणुका माता की जय. काय सांगू कसं सांगू निनाद घुमला, आंबे तुझ्या दारी आज गरबारास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबारास रंगला. नऊ रात नऊ दिनी उत्सव तव साजिरा, नऊ रात नऊ दिनी उत्सव तव साजिरा. महापूजा प्रातःकाळी करती बघा आरतीला, महापूजा प्रातःकाळी करती बघा आरतीला. उदो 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 आंबेचा उदो उदो बोला, आंबे तुझ्या दारी आज गरबारास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबारास रंगला. माहूर गडवासिनी आली पहा रेणुका, माहूर गडवासिनी आली पहा रेणुका. तुळजापूरवासिनी पार्वती ही अंबिका, तुळजापूरवासिनी पार्वती ही अंबिका. दुर्गा कमलाक्षी दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला. आली ललिता गौरी जागरासी आजिया, आली ललिता गौरी जागरासी आजिया, कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी आया, कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी आया. सप्तशृंगी सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला. महिषासुर मर्दिनी रूप देखणे किती, महिषासुर मर्दिनी रूप देखणे किती, माळी शोभे मळवटली दाग दागिने अति, माळी शोभे मळवटली दाग दागिने अति. उदो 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 बोला आता उदो उदो बोला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनीनाद घुमला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गर्भरास रंगला. अंबा माता की जय. आईची तुळजापुराच्या घाटात, हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात, हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात, हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात. चोळी पातळाचा मान भक्त देती आनंदान, चोळी पातळाचा मान भक्त देती आनंदान, गाती आईचं गुणगान सार विसरून बाण, गाती आईचं गुणगान सार विसरून बाण. पुरणपोळीचा निवद ठेवला चांदीच्या ताटात, पुरणपोळीचा निवद ठेवला चांदीच्या ताटात, हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात, हिरव पातळ नेसलीन आई चालली थाटात.
यात्रा भरली आकाश वर शोभते आकाश. यात्रा भरली आकाश वर शोभते आकाश. पडला टिपूर चांदण सारा पडला प्रकाश. पडला टिपूर चांदण सारा पडला प्रकाश. आंघोळ घालाया देवीला दही दूध ठेवल माठात. आंघोळ घालाया देवीला दही दूध ठेवल माठात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. भक्त भक्तांच्या होटोळ्या त्यात आराधनी भोळ्या. भक्त भक्तांच्या होटोळ्या त्यात आराधनी भोळ्या. आल्या आईच्या दर्शना किती किती लेकुरवाळ्या. आल्या आईच्या दर्शना किती किती लेकुरवाळ्या. आई पाहते भक्ताला घाट शिळाच्या वाटात. आई पाहते भक्ताला घाट शिळाच्या वाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. आई चालली थाटात. आई चालली थाटात. बागवा घाल ग आई रेणुके नवसाला पाव ग. तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. हिरवी साडी ही शोभून दिसते, थोडी बुट्ट्या बुट्यांची शोभते. हिरवी साडी ही शोभून दिसते, थोडी बुट्ट्या बुट्यांची शोभते. मोतियांची नथ शोभे टाकी ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. तूच दुर्गानी तूच भवानी, तूच अंबिका दैत्या मर्दिनी. तूच दुर्गानी तूच भवानी, तूच अंबिका दैत्या मर्दिनी. सारी रूपे तुझी मनोहर ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. मधु कैटभ तूच मर्दिले, शुंभ निशुंभरणी जिंकिले. मधु कैटभ तूच मर्दिले, शुंभ निशुंभरणी जिंकिले. भक्त गाती तव गुणगान ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. आई रेणुके नवसाला पाव ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके नवसाला पाव ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. आई रेणुके नवसाला पाव ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग. रेणुका माता की.
मी नवदुर्गा महिला मंडळाने दिलेली आहे आणि देवीच्या चरणी ती अर्पित केलेली आहे आणि ती सेवा करण्यासाठी आम्हाला दुर्गाडी किल्ले महाराजांनी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. अशीच सेवा वारंवार आमच्याकडनं देवीची घडत राहो, हीच आमची देवीजवळ प्रार्थना.
नवदुर्गा माता की.